संत सखाराम महाराज यांच्या गादीवर बसलेले श्री प्रसाद महाराज यांच्या कार्यशैलीने स्वतः पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी प्रभावित झाले आहेत. प्रसाद महाराज यांची वागणूक, त्याग, तपश्चर्या, कार्यप्रणालीने जनमानसात भक्तिभावासह आदर निर्माण झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागोजागी भक्त मोठ्या प्रमाणावर झाले आहेत. संत सखाराम महाराज यांच्या गादीला सन्मान प्रसाद महाराज यांनी दिला आहे. काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख श्री मोहन भागवत हे महाराजांना भेटलेत. तमाम अंमळनेरकरांना अभिमान वाटावा असे कार्य प्रसाद महाराज यांचे चालले आहे. शांतपणे कार्य, रोजची पूजा अर्चना यात तल्लीन असलेले प्रसाद महाराज यांचा प्रभाव आणि ख्याती वेगाने पसरते आहे. राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यातही महाराजांना निमंत्रण आले होते. आज महाराष्ट्रामधील प्रमुख संतांमध्ये प्रसाद महाराज यांची गणना होते आहे. त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मोठमोठी मंडळी भेट देत आहेत. संत सखाराम महाराज यांची गादी अंमळनेरला आहे. या पवित्र गादीला प्रसाद महाराज यांनी आपल्या शैलीने पावन केले आहे. अंमळनेरकरांनी मानाचा मुजरा घालावा असे थोर कार्य प्रसाद महाराज यांच्याकडून सुरू आहे.